असो ना तो हेंका तुम्ही ओळखत आसतल्यात कोकण स्वॅग the इंस्टाग्रामवर पेज असा आणि यांचो युट्यूब चॅनल पण असा अर्चना परब यांचो मयेकरीन मयेकरीन म्हणजे स्पेशल.
मयेकर. हा, जवळचे असा, कारण मी लहानपणापासून ह्यो धालो बघते.
तर ते
अ, धाल्याच्या खूप आठवणी असत. खरं तर मी.
तर तुम्ही बघू शकता कसे पारंपरिक पद्धतीने लोकगीता म्हटली जातात. असं
ही ना आता देवांका नैवेद्य धुनांचं दाखयतात ना, तशी ती खीर आणि सोजी वाढलेली आहा.
हा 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 हा
ते ह्याच्यात जे सात देवी जे रवतात काय ना, त्या देवींसाठी ह्या पत्रावळी वाढलेल्या आहोत.
हा अच्छा.
म्हणजे ही पानाची वाढली काय ना, ते देवींच्या नावाने.
नमस्कार मंडळी, मी आता असे सध्या आपल्या कोकणातील सावंतवाडी तालुक्यामधील मडुरा गावात. तर मित्रांनो, धालोत्सव जर तुम्ही नाव ऐकल्यात आणि नाही ऐकल्यात तरी तुमका सांगतोय, धालोत्सव ह्या मडुरा गावात होता आणि रात्रीचो ह्यो उत्सव जो असता तो सात दिवस, कोण नऊ दिवस वगैरे उत्सव असता ह्यो, कोणाकोणाचा सात दिवस, कोणाकोणाचा नऊ दिवस. आणि सगळ्या गावातनी हो धालोत्सव नाही होणार. आणि धालोत्सव म्हणजे काय तुमका सांगतोय मी, ही जी पारंपरिक लोकगीता वगैरे जी असतात ना, ती सगळी बायका जी असतात ती मेळान अशी म्हणतात, अशी पाठी जातात, पुढे जातात आणि अशी म्हणतात. तर तुमका व्हिडिओ दिसताला. आणि माझं पण पहिलाच एक्सपिरियन्स असा ह्यो ढालोत्सवाचो, मी पहिल्यांदा आता बरोबर वाजल्यात सव्वा दहा आणि हो धालोत्सव जो असा ना तो पूर्ण रात्रभर त्यांचो चलता. तर त्यांचो तो मांड असता ना, त्या मांडावरती त्यांचो पूर्ण उत्सव जो आहा तो चलता. तर खीर वगैरे केली जाता आणि सगळी बायका जी असतात ती थंयसरच लोकगीता असत ना ती म्हणतात. आणि ही जी लोकगीता जी असत ना ती खंयच्या तुमका पुस्तकात किंवा खंय मेळाची ना, ही तेंच्यांनी अगोदरपासनं दोनशे तीनशे चारशे वर्षापासून काहीतरी चालत दिलेला त्यांची परंपरा ती तेंच्यांनी जपान ठेवलेली असा, तर तीच आपणाक बघूची.
ते शिकून जातले, शिकून घेवचे होते. ते पूर्ण हे अशें.
तर मित्रांनो, ह्या जागेक मांड म्हटलं जाता आणि हयसर खीर वगैरे करतात आणि हयसरच ती गीता वगैरे म्हटली जातात.
खाली जावचं लागेल.
हम्म?
ते सांगू.
तर तुम्ही बघू शकता कसे पारंपरिक पद्धतीने लोकगीता म्हटली जातात. दुसरा आता अं, लोकगीत चालू झाला.
त्या साईडनं बरं आहे ना? हम्म? लाइटिंग काढू खाली उतरून.
थंडी कमी आहे ना.
हम्म.
बोलायचं बंद.
तिरवो घालणार ते आमचं
कोण
आणि खेळ तो खेळ
आणि बरं दोन सावरा घेतलो ना हात ब्रेक लागा. मी होतोय खर किरकिरी झाली. मग बलमरी कोण झाला इतको तुझ्या हात जातलो हात कट मी म्हटलं माझं आईन तोंडात कसं येतलो ते नाही हा. ते सांगू मी तुका आईचा गो रामचंद्र तुझ्यावर बघ अगं बलून सांग बघा म्हणजे ह्या मी साधारण क्लास नाईन स्टँड वर चढून गेलो. नाही पण त्यांनी काय म्हटलं माहिती आहे, एकदा कृष्ण खूप लेट केलं माका त्याच्या घेऊन सोडून येलो स्टँडवर. बट मी कॉलेज करून मी एकटा चलत येऊ सोडून येलो आणि तो सोडून येलो म्हणून तेव्हा बघितलास काय बघितलास तू तो असताना तुझी गरज काय, तू कुठला बाजार मग त्याला सोडून आणि तो त्याचा आपला भाऊ म्हणून तू त्याला सोडायला एवढी तुझी बहीण असेल तुला माहिती होतं ना की तो बांधत असतो, मग तुला न्यायला बोलवलं असतं का असं सांगतो. आणि मी बघ मी बोलतो मग माझ्या बहिणी बोलणार होतं ता होता म्हणून मी काय म्हटलं बोला. आणि मी म्हटलं सिद्धार्थ येलो होतो आणि तू कसलो फालतू बघ तू तुला कसं कळलं? तर त्यांनी असा असा सांग आणि मी म्हटलं सिद्धार्थ माझा विश्वास नाही नाही म्हटलं उगाच काय म्हटलं फालतू करू तर त्याच्यानंतर त्यांनी
नाही इतके दिवसांनी घर. ह्या सगळा जेंट्सकडे असता आज लेडीज.
असं खीर बनवतात हे बघा. आणि पूर्ण रात्रभर कार्यक्रम चालू असतोय.
आम्ही मुंगाक घेतलो माका बंदूक भेटले मी लिहिलो ना हॅरी पॉटरचा घेतलं तरी म्हटलं बंदूक कशी काय
ही बघ, मी आर्मी कडला किती सहाशे रुपयाचे किंडल नाही, त्यात फक्त महेशच्या मला एक घेतला आणि पूर्वान घेतला आणि कुत्र्यान घेतला.
घाल त्यांका.
बाकी माझी सगळी माझी सगळी सोडून सोडून भावचं बाजूक राहून पण तरी मी तर काय घेतलं. नशिबान एक हॅरी पॉटर गावलो हो. आणि असं नुसतं आवाज याच्याकडून
इंजिनियर
हो आणि पण त्याच्या आईचं
का आमच्याकडे ते इंजिनियरचं पोरगे आहे ना, त्या दिवशी आम्ही बसतीत बसलो ना, सगळे वाटेत उभे होते, मोटरसायकल घेऊन जातात ना, टाइम जात नाही. ते येतात एका मागे काढून किंडल काय घेतात बॅगाच एकामेकाच्या काढून.
आणि जोक काय माहिती आ, मी त्याच्याकडे तो काल काल रात्रीचं कसं किंवा जोडचं कसं आणि जोक काय माहिती आ, मी मग त्याच्याकडनं जेव्हा माका स्वीट मार्ट वालो त्यांनी दिला ना साडे रुपये, म्हणजे कुडू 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 वाजत वाजत ह्यो बोलता की त्या भाभीची त्याच्या तो भुको वाजता म्हणजे आवाज दिला नाही हॅरी पॉटर आवाज दिला का दुसरा काहीतरी परत दिला दुसरा दिला वाजवून घेतलं पूर्णच त्याने ट्रे दिला आणि थोड्या
किती
किती इलेले दोन पहिले दोन म्हणजे असे एकदम सहाशेचे दोन नाही, पहिले एकाच दिवशी घेतले पहिले पहिले चारशेचे घेतले, ते किती इले आठ इले, दोन आठ दोनशे दोनशे दोनशेचे सात इले आणि चारशे आठ इले.
तुझा नंबर हो.
त्याच्यानंतर पुन्हा मिळालेला अजून आम्ही काय घेऊन येतो म्हणजे मी म्हटलं ना हे मी घराकडे करतो बाबा, म्हटलं ठीक आहे. परत शंभराचे घेतले, परत त्यांनी दोन दिले, मग दहा झाले आणि प्लस शंभराचे घेतले म्हणजे बारा झाले.
ड्रेस येतो.
मला खूप आवडते ते.
ही आता चालू आहे परंपरेगत.
हम्म.
पूर्वी कशी लोक कुठे जात नव्हती, हा एका झाडाखाली बसायची, काहीतरी आपलं असं गप्पा गोष्टी वगैरे अशा करायच्या.
हम्म हम्म.
नंतर नंतर त्यांच्या लक्षात आलं, आपण आपले काहीतरी नाही तर आपल्या देवाची तरी गाणी बोलूया असं त्यांना वाटलं.
हा हा.
तेव्हा ही परंपरा चालू ठेवली त्यांनी.
आणि कित कितके दिवस चालता ह्या तुमचो कार्यक्रम असा तो?
आपल्या मनावर आहे, सात दिवस ठेवायचं, आठ दिवस, नऊ दिवस ठेवायचं, अकरा दिवस ठेवायचं, आपण करू तसं.
सात दिवस, नऊ दिवस. अच्छा
आमच्या पूर्वजापासूनच असं.
अच्छा. आणि पूर्ण रात्रभर कार्यक्रम चालताय हो तुमचो?
होय होय, पूर्ण रात्रभर म्हणजे
पूर्ण रात्र सात.
रात्रभर म्हणजे कसा
आजच्या दिवसाला रात्रभर,
हा
पाच दिवस सात दिवस काय ना, सहा दिवस आम्ही असे दहा बारा
हा
शेवटच्या दिवसाला रात्रभर.
वाजेपर्यंत करतो आणि सातव्या दिवशी फक्त काय ना संपूर्ण रातभर असतो आणि सकाळी म्हणजे दहा वाजेपर्यंत संपवतो.
हा. हम्म हम्म. अच्छा अच्छा.
म्हणजे शेवटच्या दिवशी
आणि ही खीर बीर जी करतात ना सर, जेंट्स लोक ती तेच करतात सगळे?
तेच करतात तेच करतात.
म्हणजे म्हणजे हा,
म्हणजे कसे बायका कशी गावक लागतात ना, त्याच्यामुळे ते पुरुष असतात ना ते मग खीर बी करतात.
ते तुमका करून वगैरे देतात असे.
हो ते मग
आणि ही जी तुम्ही अं, ह्या म्हणतात ना, अं, काय लोकगीता जी असतात ती खय लिहिलेली वगैरे खयच नाही असत?
गाणी हा लिहिलेली वगैरे काय नाही,
नाही नाही नाही, लिहिलेली नाही.
होय.
पहिलेपासून जी पूर्वजांनी पूर्वीच्या बायकांनी जी सुरुवात
पूर्वीच्या लोकांनी टाइमपास होत बसत
ते लक्षात घेतलेले
हा
ती तशीच आम्ही लक्षात घेऊन म्हणतो.
आहेत. लक्षात
लक्षात म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही परंपरा जपतात ती अजूनपर्यंत.
म्हणजे कशी परंपरा जपतो. हो,
कितक्या वर्ष, खूप वर्षापासूनची परंपरा आहे ती
खूप वर्षापासूनची परंपरा असा म्हणजे ती कशी आम्ही चालू ठेवली.
पूर्वीपासून
त्याच्यात काय झालं, आता दहा वर्ष आमचं झालं बंद होतो, त्याच्यामुळे आम्ही विसरलेलो.
चालू ठेवलेली असं. अच्छा अच्छा.
आणि आता कशी परत सुरुवात केलो, तीन वर्षात झाली आता
हा.
तीन वर्ष झाली.
तिथून आम्ही ही थोडी थोडी म्हणतो.
आणि ह्यो ढालो माका वाटता जास्त त्या गावांनी करणार नाही, थोडे जसे गाव असत त्या गावातनी
हा, थोडे थोडे जसे.
आता थोडे थोडे बंद पण पडले.
हो हो.
बंद पडले.
आणि सगळे बंदच पडले. आमचं हे दोन तीन याचे चालू.
गोवा एक गोवा साईड वगैरे जाता आपल्या तुमच्या मडुऱ्यात
हा, गोवासाठी जास्त असतं,
होय.
आणि इन्सुलेत वगैरे जाता ना, आरोन.
आणि आरोंदा आरोंदा आग्रावाडी, आरोंदा आग्रावाडी म्हणून आहे ना तिकडे, आरोंदा साईडला.
हा हा, त्या साईडीक. Okay okay. आणि अजून काय केलं जातं आता ह्यो?
मडुरा बाकी काही ठिकाणी नाही.
अ, हम्म, आता ह्यो तुमचो उद्याचो दिवस लास्ट वाटता मा?
हा, उद्या सकाळी संपतलो.
उद्या सकाळी संपणार अकरा
सकाळी संपतला.
म्हणजे आता काय ना,
वाजेपर्यंत.
हा हा हा.
बारा वाजले का ना का आम्ही नवरो नवरी करतलो, तिका लग्न लायतलो.
बारा वाजले काय?
हा, त्याच्यानंतर फुगडी घालतलो.
अच्छा. हम्म हम्म.
फुगडी घातली ना काय माय दोघं झोपतो आणि असं चार पाच वाजतात आमचं.
हा हा
माय दोघं थंयसर थांबतो आणि सकाळी परत घरी जातो आणि येतो लगेच आणि पुन्हा फाटा धरतो.
हा. अच्छा.
आणि एक बाई कशी नवरा नवरी करतो काय ना, ती ह्याच्या बावडीवरतून आंघोळ करून येता आणि तिका उभी करून ठेवतो आणि नंतर मांड शिकतो.
हा हा.
मान मान असतो तो सुट्टी.
शेण आणतात ते सारवतात
आणि मांड म्हणजे काय, शान हाडतो आणि शान मध्ये ठेवून ता कोलसायतो आणि तिका मग ती गाणं बोलतो सगळी जण.
हम्म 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 हम्म
आणि मग शाना हे शिरणी जी असताना ती त्याच्यात टाकलो काय मग संपला,
ती नव्या सांगवले
हम्म हम्म.
मग झाला.
असते
हा, तर नवस सांगतो ना
हा हा, नवस वगैरे असतात ते.
मुलासाठी ना.
मुलांसाठी.
तरी का की तू सांगू शकते तो जवळपास किती वर्षापर्यंतची परंपरा असतली?
आधीपासून आम्हाला माहित आहे.
परंपरा म्हणजे असे चार चार पाच पिढी जाऊन गेले, म्हणजे चार पाच.
शंभर दोनशे म्हणजे दोनशे वर्षाच्या व- वरतीच असा.
होय होय, पहिलीपासूनच चालू असं.
अच्छा.
हा, ते आता आम्ही कशी आम्ही इलो, आमका काय माहिती नाही होतं पहिल्यांदा, आमच्याकडे काय कळत नाही.
हम्म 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 हम्म.
पण आता आम्ही कसे हे बायका गायत ना, त्याचं ऐका ऐका ना आम्ही शिकलो.
हा
मोठी माणसं होती ना, ती गात
हा, म्हणजे हा.
म्हातारी माणसं.
होती, ती आम्ही लक्षात ठेवला.
आणि पूर्ण हे तुम्ही आता सात, तुमचं किती दिवसात सात दिवस ठेवल्यात तुम्ही ना?
हा, सात दिवस.
होय, सातच.
सातही दिवस तुमची ही लोकगीत चालूच असतात.
होय होय, चालू आहे.
हा, हो.
आता जे आम्ही बघलेत व्हिडिओ ते
हा, अशी
आज शेवटचा दिवस.
आज शेवटचा दिवस.
वेगवेगळी असतात गाणी, ती सगळी अशी म्हणतो.
हा. अच्छा. आणि तुम्ही रात्री सगळीजण हैसरच अ, झोपतात?
हा, रात्री आम्ही
हा,
थोडी झोपतात
सगळी जण हिसरच झोपतो.
हो हो, रात्री
हा रात्रभर.
हा, म्हणजे हिसर आज आम्ही असं बसत ठेवचू नाही, म्हणजे ह्या बती बी असता काय ना, ती उचलूच नाही.
हा. समजलं समजलं.
आज हिसर सकाळ
हा. असं.
उजाडेपर्यंत ना हे चालू असणार
ठेवली ना ती सकाळपर्यंत हिसर.
हा हा.
आणि उजाडायला झालं ना नंतर मग तुळशीकडे ते कार्यक्रम होतात.
सहा रात्री आम्ही अं, नंतर बारा एक वाजता नेतो
नवरा नवरी करतात
हम्म हम्म हम्म.
बत्ती.
आणि नंतर वाजत गाजत घेऊन जातात.
आणि आता सगळं रात
काय ना, त्या विद्याच्या टायमाक कसे ते मेले ना, ते मेल्याच्या कारणान कसे पाच पांडव रवले आणि शंभर कौरव कसे ते मेले.
हा. हम्म हम्म हम्म
मेल्याच्यामुळे काय ना, त्यांचे हे थोडे माणसं जे मेले काय ना, त्यांचे बायको कसे रडत होते.
हम्म हम्म. हा
ते रडता असताना त्यांका कसे काय त्यांका समजाना झाला, ते शून्यकार झालं.
शून्य कार ना ती खेळान गेली.
म्हणून त्यांच्यानी काय केला, कृष्ण होतो ना सगळ्यांचं साथीदार, तर कृष्णान काय सांगला, तुम्ही एका झाडाबुडी बसा आणि असे देवांची नावा घ्या असं म्हणून सांगला.
हा. नावा घ्या. हा.
त्याच्यामुळे काय ना, ही परंपरा पडली आणि ती गाणी बोलतात आणि ही आपल्या मनाचं समाधान करतात.
आणि मी ऐकलंय का तुमच्या गाण्यात असं लसूण वगैरे
होय होय.
हा, लसूण म्हणजे देव ते बसवून हात देवाक पालखेत बसवतो.
म्हणतात, ता पण का त्याचं काय आहे? हम्म हम्म हा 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 पूर्ण तुम्ही देवांची वगैरे सगळ्या देवांची नावं वगैरे घेतात ना, तेहतीस कोटी काहीतरी असं.
लसूण बाई लसूण बाजारी लसूण म्हटल्या प्रत्येक देवाचा. हा, सगळ्या देवांच्या म्हटल्या आपले कसे चतुर्शी छत्तीस कोटी देव म्हणतात,
म्हणजे आपल्या म्हटलं सगळ्या देवांची
हा
म्हणजे सगळे देव, मग एका देवाचा जरी नाव घेतला काय ना तरी सगळे देव त्याच्यात गेले.
तर सगळे देव अच्छा.
शेवट म्हणजे कसं सर्व तेहतीस कोटी म्हटलं ना की मग ते सगळे देव त्याच्यात गेले की नाही असं आहे.
हम्म हम्म बरोबर. ओके, ठीक आहे. की तुझं नाव कसं?
आरती आनंद परब.
परब ना? ओके, ठीक आहे. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.
Thank you.
सर्वांचा धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
खूप जवळचो असा, कारण मी लहानपणापासून हे धालो बघते. अ, धाल्याच्या खूप आठवणी असतात. खरं तर मी आज अ, एक बारा वर्षांनी धालो धाल्या दिल्या असा. अ, मी लहान असताना माझी आजी, आई गात असायची आणि ती गाणी खरंच खूप अ, स्वरचित गाणी असतात आणि ती गाणी ना ऐकताना खूप बरं वाटतं, खूप भारी वाटतं ती गाणी ऐकताना. आणि खरंच ही सुंदर गाणी, आपले परंपरा, आपले रीतिरिवाज, आपले चालीरीती पुढे नेणारी ही पिढी असा आणि खूप कमी झाली हे सगळं करणारी पिढी. पण आज आमच्या गावात धालो अजून तसंच चालू असा, खरंच मला खूप बरं वाटला. आणि असे अ, जे आपले रीतीभाती असतात ते पुढे नेणार पुढे नेऊक माझी आई आणि अ, काकी काम करतात, ह्याचं पण मागा त्यांच्याबद्दल खूप अभिमान असा. पण आम्ही कुठेतरी कमी पडतो, तर तसं होता नाही. आणि हे जे गाणी असत, हे जे चालीरीती, हे जे रीतीभाती आपले असतात ना, त्या आपला कोकणचा खरा वैभव असा आणि त्या असा पुढे नेऊन खूप गरजेचा असा. आणि आणि त्याच्यासाठी असे व्हिडिओ होणं खूप गरजेचं. अजून असं खूप गोष्टी असतात अ, कोकणात जे अ, लोकांपासून खूप लांब. आपण फक्त अ, गायींचं कोकण किंवा अ, आपण निसर्ग अ, दाखवतो आपल्या व्हिडिओमधनं, पण आपल्याकडे असे खूप सुंदर गोष्टी असतात जे आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी बनवून ठेवले आणि ते लोकांसमोर येणं खूप गरजेचं आहे. आणि धालो त्याच्यातला एक प्रकार असा. अ, खरंच हे दोघे जण आज इले आणि त्यांच्यानी हा शूट केला आणि खरंच बरं वाटलं. त्यांच्या खूप मनापासून धन्यवाद.
आता हयसर यांचो अं, खीर वाटोपाचो कार्यक्रम चालू आसा, हे बघा. आणि त्यासाठी अं, खीर करतात जेंट्स जे असतात ना ते खीर करतात आणि लेडीजा खातात, हे सगळेच खातात पण जेंट्स मेन जे असतात ते अं, करतात. तर ही बघा, आम्ही पण खीर खातो आता. तर मित्रांनो, आता जे मडुरा गावात आम्ही असो ना, तो यांका तुम्ही ओळखत असतल्यात, कोकण स्वॅग the इंस्टाग्रामवर पेज असा आणि यांचं युट्यूब चॅनल पण असा, अं, अर्चना परब यांचं, मयेकरीण, मयेकरीण म्हणजे स्पेशल.
मयेकर. हा.
तर त्यांच्या गावातच हो कार्यक्रम चालू असा, तर त्यांची आमका बोलवलेला, मग आम्ही स्पेशल इलो. त्यांची पण व्हिडिओ येतली युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर तुम्ही त्याका फॉलो केलेच असतले मयेकरणी. आणि माझ्याबरोबर असा गौरेश अ, हदनकर. आणि तुमका हे व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून विसरू नको आणि यांचा पण चॅनल जो असा ना तो पण सबस्क्राईब करून विसरू नको आणि फॉलो करा इंस्टाग्राम.
हो नक्की.
आणि कार्यक्रम यांचो खूप मस्त असा, अजून पण रातभर यांचो कार्यक्रम चलतलो. आणि आता वाजलेच साडेबारा.